नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, डेली यूजसाठी महिला नाजूक मंगळसूत्र यूज करत असल्या तरीही लग्न समारंभांना किंवा खास प्रसंगी साडीवरती हेवी मंगळसूत्रच खूप छान दिसते. तर सध्या असे ब्युटिफुल मल्हार चंद्रकोर मंगळसूत्र खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. हे ब्युटिफुल मंगळसूत्रांना महिलांनी खूपच पसंती दिलेली आहे. पारंपरिक सण, उत्सव, लग्न समारंभ किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमामध्ये भरजरी साड्या असतील, सिल्क साड्या असतील किंवा पैठणी साडीवरती असे ठसठशीत आणि उठावदार मंगळसूत्र घातलात तरी बाकीचे दागिनेसुद्धा घालण्याची गरज भासत नाही. अनेक जणींना ठसठशीत उठावदार मंगळसूत्र घालायला आवडते, तर त्यांच्यासाठी हे अगदी परफेक्ट ट्रेडिशनल टच देणारे मंगळसूत्र आहे. खास प्रसंगी किंवा समारंभांना नवीन साडी नेसली की त्यावरती कोणते दागिने घालायचे हे महिला ठरवत असतात, पण साडीवरती सुंदर दिसणारे आणि शोभणारे मंगळसूत्र देखील असेल तर तुमच्या साडीमधला लुक हा अधिक खुलून दिसतो. तुम्ही हे मंगळसूत्र एक ग्रॅम सोन्यामध्येही घडवून घेऊ शकता किंवा डेली यूजसाठी अगदी नाजूक असे चंद्रकोर पेंडेंट तुम्ही सोन्यामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. काळ्या सरीमध्ये जर असे गोल्ड पेंडेंट घातलात तर खूपच आकर्षक दिसाल. सध्या साडी आणि ज्वेलरीप्रमाणे मंगळसूत्रामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. ह्या मंगळसूत्रामध्ये ब्लॅक बीड्स हे जास्त लेयर्समध्ये असल्यामुळे ह्यांना ट्रेडिशनल टच मिळतो. हे मंगळसूत्र गोल्डमध्ये किंवा सिल्वरमध्ये तुम्ही घेऊ शकता आणि जर तुम्हाला शॉर्ट हवे असेल तर शॉर्ट बनवून घेऊ शकता किंवा लॉंग हवे असेल तर लॉंग बनवून घेऊ शकता. खास प्रसंगी घालण्यासाठी असे ब्युटिफुल मंगळसूत्र खूपच युनिक लुक देतात. तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.